C voter, Electoral संस्था, लोकशाही, TV9, साम आदी वृत्तवाहिन्यांसह अन्य विविध संस्थांनी राज्यातील त्या त्या जिल्ह्यांचा अंदाज जाहीर केला आहे. यामध्ये कोल्हापुरातून शाहू महाराज आघाडीवर असतील असं सांगण्यात आलेले आहे. गेल्या लोकसभेला आमचं ठरलंय असं म्हणत सतेज पाटील यांनी प्रचारावेळी प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या विरोधात मोठी यंत्रणा कामाला कामाला लावली होती. पडद्यामागील रणनीती, तगडी यंत्रणा, गावागावातील युवा कार्यकर्ते तसेच नाराजांना सोबत घेऊन ज्या पद्धतीने रणनीती राबवण्यात आली होती त्याच पद्धतीची रणनीती सतेज पाटील यांनी यावेळीही छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी राबवली होती. आणि आता जो काही अंदाज येत आहे यावरून ही रणनीती यशस्वी ठरल्याचे दिसतं आहे. वंचित बहुजन विकास आघाडी बरोबरच काही घटक पक्षांनी उत्स्फूर्तपणे शाहू महाराज यांना कोल्हापुरातून पाठिंबा दिला होता. अनेक ठिकाणी शाहू महाराजांचा वेगवेगळ्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे प्रचार केला गेला. जनता दलासह रिक्षा संघटनांनी सुद्धा शाहू महाराजांना पाठिंबा दिला होता. संजय मंडलिक यांच्याबद्दल मतदारसंघात असलेली नाराजी शाहू महाराज यांच्या पत्त्यावर पडल्याचे दिसून येत आहे. संजय मंडलिक यांनी दत्तक वारस प्रकरणावर शाहू महाराजांवर केलेली टीका संजय मंडलिक यांना महागात पडण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळेच सतेज पाटील यांनी ज्या प्रकारे प्रचाराची रणनीती आखली ती यशस्वी झाल्याचे पाहायला मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.